krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. आज आपण गणेश पाटील बोष्टे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. कपाशीचा त्यांचा मित्रांनो प्लॉट आपण पूर्ण पाहू शकता. मागे एकदम जबरदस्त प्लॉट त्या शेतकऱ्याने डेव्हलप केलेला आहे. आता पाहू शकता आपण याची उंची जर पाहिली तर जवळ 8 फुटाची उंची याची आहे. आता हात आपण जर वरती करून पाहिला तर आपल्या हाताच्या वरती ही कपाशी आहे, पाहू शकता आपण. तर 8 फुटांच्या वरती जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर असा हा प्लॉट या शेतकऱ्यांनी डेव्हलप केलेला आहे. 5 फुटाची 2 जवळजवळ अंतर या सरीचं आहे आणि तरी पण पूर्ण दडपा मित्रांनो या कपाशीचा झालेला आहे. मागे पाहू शकता एकदम पूर्ण कपाशी दडपून गेलेली आहे. आता असं वाटत आहे की 8 फुटाचं अंतर या कपाशीला पाहिजे होतं. तर पाहू शकता पूर्ण प्लॉट एकदम जबरदस्त आहे. रोगकीड या प्लॉटवरती दिसत नाही. तर असा हा प्लॉट या शेतकऱ्यांनी डेव्हलप केलेला आहे. जवळजवळ 100च्या वरती कैरीची संख्या या प्लॉटवरती सध्या आहे. तर आता या कपाशीचं नियोजन या शेतकऱ्यांनी कसं केलेलं आहे, या कपाशीची पूर्ण माहिती आता आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकणार आहोत. तर शेतकऱ्याची प्रथमतः आपण ओळख करून घेणार आहोत आणि ती पुढील माहिती पूर्ण आता आपल्याला सविस्तर देणार आहेत. तर तुमचं आता प्रथम नाव सांगा आणि पूर्ण सविस्तर शेतकऱ्यांना माहिती द्या.
माझं नाव गणेश बोष्टे. हा प्लॉट नाथ सीडचा संकेत आहे आणि या प्लॉटला फवारणी 4 झालेली आहे आणि उंची साधारण 8 फूट आहे आणि कैऱ्या 100-125 कैऱ्या आहे झाडाला.
आता खत व्यवस्थापन आपण किती खताचे डोस दिलेले आहे या कपाशी वाणाला?
कपाशीला 2 डोस केलेले आहे.
2 डोस आतापर्यंत झालेले आहेत. तर आता एकंदरीत जर विचार केला तर आता मित्रांनो पाहू शकता आपण कैरीची साईज पण व्यवस्थित आहे. कैरी थोडी छोटी आकाराला दिसत आहे, परंतु कैरीची संख्या भरमसाठ या कपाशीवरती आपल्याला दिसून येते. आता पूर्ण जर आपण प्लॉट पाहिला तर 100 प्लस बोंडाची संख्या या कपाशी वाणावरती आहे. म्हणजे आता जवळजवळ 100 प्लस जरी कैऱ्या म्हटल्या तरी पण जवळजवळ 15 ते 16 क्विंटल आजच या शेतकऱ्याचं फिक्स इथे झालेलं आहे. तर पुढे पण पाते अजून पण मित्रांनो आपण पाहू शकता, पाते पण आता पाहू शकता, हे पहा अजून पाते निघत चाललेले आहेत. भरपूर अशी पाती या कपाशीवरती पण आहेत आणि बोंड पण आता पूर्ण तयार झालेले आहे. म्हणजे बोंड जे आपलं गळणार आहे ते पण इथे गळू शकत नाही, कारण आता बोंड येथे कपाशीवरती फिट झालेला आहे, पाहू शकता आपण. अशा पद्धतीमध्ये मित्रांनो सिरीज जर पाहिली तर मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 आणि इथे एक छोटं पाता आहे 9. अशी सिरीज सध्या 8 ते 9 पात्याची आहे. तर अशा पद्धतीमध्ये संकेत व्हरायटी आहे, नाथ सीडचं हे वाण आहे. तर निश्चित पुढील वर्षाकरता आपण हे करू शकता.
रोगाची संख्या बी फार कमी वाटते याच्यावर.
हां, रोगकीड जर आपण
हा, कारण काही पानं दुसऱ्या कपाशीचे असे झालेले.
आणि या व्हरायटीचे कडक होत नाही आणि रोग
हा हा, पान एकदम लसलशीत पान यायचं.
आणि एकदम फ्रेश आहे.
हे पहा. आणि दुसऱ्या ज्या कपाशीचे व्हरायटी आहे त्यांचे पान असे कडकमध्ये झालेले 5-5 फवारण्याहून.
5-5 पानं, बरोबर. तर अशा पद्धतीमध्ये हे वाण आहे, रोगकिडीला कमी बळी पडणारं हे वाण आहे. तर निश्चित आपण या व्हरायटीचा विचार करू शकता. संकेत ही जी व्हरायटी आहे ती उंच वाढणारी व्हरायटी आहे. रोगकिडीला खूप अशी कमी बळी पडते. पानं लवचिक स्वरूपाची आहेत, एकदम पातळ पानं असतात, त्यामुळे रोगकिडीला निश्चित कमी पडणारी व्हरायटी आहे. आपण भारी जमिनीमध्ये याचं निश्चित अंतर जास्त ठेवलं पाहिजे. 6 ते 6.5 फुटाचा आपण फट्टा येथे पाडला पाहिजे आणि दोन बेचातील अंतर 2 फूट जरी आपण ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण भारी जमिनीमध्ये खूप अशी ही व्हरायटी दाटते. बोंडाचा आकारमान जरी छोटा असला तरी पण बोंड छोटं जरी असलं तरी पण जास्त मोठ्या बोंडाची बराबरी करून देतं, कारण बोंडाची सिरीज खूप अशी आहे. त्यामुळे निश्चित आपण संकेत व्हरायटी एक वेळ येथे लावून पहा, निश्चित ॲव्हरेज आपल्याला चांगलं पण येथे भेटेल. रोगकिडीवरती खर्च आपला कमी होणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूयात.